हे काय नियोजन चाललंय या? का बसलाय? कशाची पार्टी करताय? अंड्याची. कोण आहे आचार्य? कोण आहे?
मी आणि किशा.
आचार्य भाऊ, तुम्ही दोघं आचार्य आहे व्हय? बरोबर, करूया करूया.
ए चला की, का बसलाय? तयारी करायची का नाही? ए पोरांनो, चला चढ दिवशी जळान बिळान गोळा करू. ए चला, ए चारले, चल चल लवकर चालली. अरे काय करता रे ही? जळान तोडता बे, असं कोण तोडलं होतं? हे आचाराला पण जळान आणायला लागतंय वे.
मग आता काय करायचं?
चारले, तू नाही आणला?
थांबा, गाडी मागे आपण. सर चालले.
पिल्या काय करतोय र? होय, बर बर.
आग लावलेला आहे, बघू शकता, एक नंबर आग लावलेला आहे. बघू शकता, एक नंबर. ए, टाकी लागा असं नसतं का? हे बघू शकता, एक नंबर, एक नंबर लावलेला आहे आग.
लय झालं अरे सामान. अरे काय पेटत्या का नाही लागा ना चूल?
चांगली.
कधी व्हायचं कालवण आपलं?
5 मिनिटात, 5 मिनिटात.
आत्ताशी चूल का नाही आपली पेट धरायला लागली. अरे पोरांना तसं का करायला लागलाय रे?
आता बघा बुक्का.
बघू शकता, चूल पेटली आहे. ए सरळ पेटवायची चूल. बघू शकता, पिले बाजूला, पिले बाजूला.
पिल्या, तुझं तोंड होईल. पिल्या पिल्या, गबसच काय करू नकोस.
अरे पेट्रोलची बाटली.
अरे ए, ए. पिल्या माग सर, तोंड होईल तुझं सप्पई.
बघू शकता, पेटवली आहे चूल.
पिल्या राहू दे, कसं करायचं
पिल्याला द्यायला लागल खायला.
तांडे आणलेले आहे. चला, चला, अंडे आणलेले आहे. बघू शकता, बघू शकता, पाणी टाकलेलं आहे.
दिसत नाही.
बघू शकता, दिसत नाही का? पाणी टाकलं आहे. आणि टाक का नाही होते. बस आहे.
हे अंडी सोडा काना काना, चला टाकून टाकूया त्यात, टाकून देऊ.
अंडी सोडा का नाही? व्हिडिओ चालू आहे.
बघा, अंडी सोडत आहे, अंडी सोडत आहे.
अंडी सोडत आहे. चल.
बघू शकता अंडे.
नाही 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 दिसत.
अरे चुलीला जाळ आहे का?
बाल्या सामान टाक. जा झालाय, चाललाय.
पिल्या तुला जाळ घालाय ठेवलाय इथं.
ए आई नाही पाणी
ए फुटलेला अंडा या.
हे पिचकी हळू हळू टाका, जास्त देत नाही त्याला काय होत.
माझ्याकडून फुटलेला आहे. ही बघा, मी टाकत आहे.
आहे आहे.
मी तिकडे नऊ झालेले आहेत.
या का टोमॅटो कापतो.
या या.
पिल्याचं काम एकदम भारी आहे पिल्या.
मग तिकडे बघून बोल.
<laughs> पंच कोणतरी मारला आता.
किती बघ बारीक कर.
उरकता हात घ्या काना काना काना. किती टाइम लागलाय? आयो आचारी कसला म्हणायचा एवढा तासभर एक लसणाची कुडी सुलतोय.
अहो, काय होतं या?
ही बघ ही शिद्या बघू र, शिद्या लुक दे की चिंग चँग. आणि बाल्या
बारीक मुलगा.
<laughs> चैत्या आणि आमचा खास माणूस पिल्या, हा आमचा दाद्या दाद्या. हे आमची गँग आहे.
टोमॅटो झाला कापून मग.
कृष्णा राहिला.
आमचं पण झाला, कोथिंबीर कापून झाला.
पहिल्यांदाच त्याला.
कापू दे.
अरे काय कापायसाठी, कांदा कापायसाठी भांडणं करताय वे?
अरे एवढं राहील रे.
किसनानं कांदा कापलाय भारी.
चारले ये, चारले इकडे ये तू.
अगं तेव्हा आचार्य आहे या, त्यामुळे त्याने कांदा कापला एवढा बारीक.
कृष्णा हॉटेल खोल मोठा झाला.
हॉटेल इसावा.
हॉटेल कृष्णा इथे चचरे बोलणाऱ्यांना अलाउड आहे.
तो हॉटेल खोलतोय बघा आम्ही येणार. हॉटेल खोलतोय. नाही बाबा, डॉल्बी करायचंय मला. लेकर कसं करते, लेकर कसं करते? मला तुझ्या डॉल्बी पॅड वाजवून बोल. ह्याला म्हणते ढाकणार ढाकणार. डॉल्बी कधीपासून पॅड आणायला लागली? लेकरीला जाऊन विचार.
चार्ली,
जंगल करायचं म्हणलं मी पाहिजे म्हणाय पाहिजे तर. चारले.
काय हिचं मधी मधी? अरे.
नाही, पण लय करते.
लगा प्रीती, काय रे इथं टाकलंच खाली?
बालचुडी. आता त्याला तापले हा, दोन कांदा आणि दोन टमॅटो टाकतो.
अरे किती दमानं चीच प्लीज.
मग काय अगदीच दंगा. दरवाजा बंद करतो. आलं लय हाय म्हणून खाली पडना झालं.
अरे काय अरे पिल्या.
झालं आलं. आता कोथिंबीर टाकूया का वरनं?
काय टाकलं रे किसना?
मटन मसाला.
अरे अंड्याच्या कालवणात मटन मसाला आहे.
स्वादिष्ट असतोय.
होय, चवीचा.
किसनाची स्टाईल आहे ती.
कृष्णा स्टाईल.
तर ही काय रे?
मिरची पावडर. त्याचा अकाउंट फॉलो करा इंस्टाला, केतन 4091. हो हो, तुपेच बी करा.
हे वास.
ते करतात आहे. पारुग माझी पारुग माझी पारुग लावा गाणं, पारुग माझी पारुग.
ए, अंडी दो, अंडी दो, ए थांब, पाण्यात टाकतो. अंडी अंडी टाकायची की त्यात?
पाणी वतायचं असतंय काय
ग्रेव्ही टाईप.
थांब, आता दोन नको.
अरे कालवण करायचं या, पाणी होतोय अजून. अशा तऱ्हेनं आमच्या अर्धवट शेपनं कालवण बनवलंय. अर्धवट माहिती सांगून ह्याच्यात अंडी बिंडी टाकून उकळून घेतलंय कालवण आता.
अरे काय रे, ही पिशव्यातनी काय घेऊन आलायसा?
काय रस्सा झालाय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही म्हणजे चांगला झाला का
काय कट बघा की नुसता.
चला चला, लवकरात लवकर फडशा पाडून घेऊया. चला.
खायचंय, चला.
आणि इकडे ह्याच्यात बुचतात.
ए, पाडचीला पातेला, थांबा बाबानू.
बघू शकता, इकडे बघा, आम्ही भाकरी चुरत आहे.
आम्हाला दिसत नाही ना.
आमच्या दारात कांदा बघा.
ठेव घेतल्या.
काय?
चपाती.
किती आल्या?
काय झालंय?
हे कसं झालंय?
हो मग दाबून. काय झालंय रे पिल्या एवढा हसायला?
त्याने एक नवीन गाणं काढले.
होय, जेवण झालं का चांगलं?
मग काय.
बाल्या, कसं काय रे?
लय भारी.
चिंगचंग.
चैतन्य तर दोन खाली केली ती, दोन बोगुला खाली ती केली ती.
चैत्या. कॉलर विद्यार्थी. अय, कसं झालंय?
चैत्या शपथ.